उजनी धरणातील पाणीसाठा तसंच पंप हाऊसची शिवसेना नगरसेवकांनी पाहणी करत पालिकेनं लक्ष न दिल्यास शहरावर जलसंकट ओढावेल असा इशारा दिलाय.
उजनी धरणात सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी लावण्यात आलेल्या दोन पंपांना मोठ्या प्रमाणात गळती लागली असून त्यामुळे पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. असं असताना देखील उजनी धरणावरील पंप हाऊस या ठिकाणी अमृत योजनेतून नवीन पंप बसवण्यासाठी आणले आहेत, परंतु जवळपास दीड ते दोन महिने होऊन सुद्धा पंप बदलण्याचं काम सुरू झालं नाही. त्यामुळे सोलापूर शहरवासियांना जलसंकटाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात महानगरपालिका प्रशासनानं या बाबी गांभीर्यानं घ्याव्यात, त्याचबरोबर दुबार पंपिंगमुळे होणारं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी उजनी धरणात असणारे सोलापूर महानगरपालिकेचे पंप हाऊस एक किलोमीटर आत घेऊन जावं अशी मागणी करणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेच्या नगरसेवकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
उन्हाळ्याला सुरुवात झाली असून पाण्याची परिस्थिती ही बिकट होत चाललेली आहे. आज आम्ही सर्व शिवसेनेचे नगरसेवक उजनी धरणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत. सोलापूर शहराला होणाऱ्या पाईपलाईनच्या पंपिंग हाऊसला आम्ही या ठिकाणी पाहणी केल्यानंतर आमच्या इथे लक्षात आलं आहे की एकूण सहा पंप आहेत, त्यापैकी चार पंप चालू असून दोन पंप हे स्टँडबाय आहेत. त्यापैकी दोन पंपला मोठ्या प्रमाणात गळती असून त्यामुळं पाणी पुरवठा सुरळीत होत नसून या ठिकाणी अमृत योजनेतनं नवीन पंप बसवण्यासाठी पंप या ठिकाणी दाखल झालेले आहेत, परंतु जवळपास दीड ते दोन महिने होऊन सुद्धा पंप बदलण्याचं काम सुरू झालेले नाही. वास्तविक पाहता उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेऊन हे काम उन्हाळ्यापूर्वीच होऊन आतापर्यंत पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडे व्हायला पाहिजे होते, परंतु इथं तसं झालेलं नसून हे काम जर लवकरच नाही झालं तर सोलापूर शहराला मोठ्या प्रमाणात जलसंकटाला सामोरं जावं लागेल. आताच तीन दिवस आड व काही भागात चार दिवस आड पाणी पुरवठा होत आहे.
उन्हाळ्याच्या तोंडावर जर सोलापूर शहराचा विचार केला तर मोठं जलसंकट शहरावर येऊ शकतं ही परिस्थिती आहे. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांनी याची कल्पना प्रशासनाला दिली होती. आज औज बंधाऱ्याचा जर विचार केला तर औज बंधारा पूर्ण कोरडा पडलेला आहे. औज बंधाऱ्यातल्या पाण्याची आजची पातळी जर बघितली तर आठ फूट पाणी औज बंधाऱ्यात टाकळी जॅकवेल इथं आहे आणि ते पाणी जास्तीत जास्त पंचवीस मार्चपर्यंत आपण पुरवू शकतो. पंचवीस मार्च नंतर एक पंप बंद करावा लागेल, म्हणजे सोलापूर शहराला किमान चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा करावा लागेल. त्यानंतर ते पाणी तीस मार्चपर्यंत पुरेल. तीस मार्च नंतर हे पाणी कुठल्याही परिस्थितीत पाणी पुरवठा केला जाऊ शकत नाही. आपल्याला त्याची कल्पना दिली की पंचवीस मार्च नंतर पाणी जर सोडलं नसेल तर तीन दिवसाआड जो पाणी पुरवठा आज चालू आहे तो चार दिवसाआड पाच दिवसाआड होईल आणि तीस तारखेनंतर मात्र तीस तारीख ते दहा एप्रिल या दिवसांमध्ये आपण कल्पना करू शकत नाही इतकी वाईट परिस्थिती सोलापूर शहरातल्या पाणी पुरवठा विभागाची असू शकते.
सोलापूर शहराला नेहमीच पाणी टंचाई होतं. या वर्षाला सुद्धा उन्हाळ्याच्या उन्हाळ्याचे चाहूल लागलेले आहेत आणि पाणी आता आपण पाहिलेलं आहे की पाणी प्लस चारमध्ये राहिलेलं आहे. आता काही दिवसामध्ये आपल्याला दुबार पंपिंग करावं लागणार आहे. आज या ठिकाणी पाहिल्यानंतर मला असं दिसून आलेलं आहे की उस्मानाबादला जे या ठिकाणातून पंपिंग हाऊस आहे किंवा एन टी पी सीचं जे पंपिंग हाऊस आहे हे अतिशय खोलवर घेऊन गेलेलं आहे. माझी मागणी अशी राहणार आहे की हे जे पंप हाऊस आहे जुन्या काळामध्ये बांधलं होतं, त्यावेळेला पाऊस भरपूर राहत होता, पाणी मुबलक राहत होतं, शेतीला पाणी कमी सोडण्यात येत होतं. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये दर वर्षाला पाणी मार्च एप्रिलमध्येच पाणी मायनसमध्ये गेल्यामुळे दुबार पंपिंगवरती अनेक लाखो रुपये आपल्याला खर्च करावा लागतं. जर या वर्षामध्ये फक्त दुबार पंपिंगच्या मेंटेनन्ससाठी तीस लाख रुपयाचं बजेट तरतूद कालच्या बोर्डामध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन केलेलं आहे. जर दुबार पंपिंगच्या ऐवजी आज हे जे पंपिंग हाऊस आहे ते आणखीन थोडंसं आतल्या बाजूला जर एखादं किलोमीटर आत नेऊन जर नवीन पंप हाऊस जर बांधलं तर दुबार तिबार पंपिंग जे करतो आपण ते खर्च जो लाखो रुपयाचा खर्च वेत वेतनावरचा असेल किंवा लाईट बिलावरचा असेल हे सर्व मायनस होणार आहे. म्हणून माझी मुख्य मागणी हेच राहणार आहे की पंप हाऊस आणखीन आत एखादा किलोमीटर घेऊन जावं, जेणेकरून सोलापूरला पाणी पुरवठा सुरळीत होण्यास मदत होईल.
दरम्यान मंगळवारी शिवसेनेच्या नगरसेवकांनी उजनी धरणाला भेट दिली. यावेळी नगरसेवक देवेंद्र कोठे, शिवसेनेचे गटनेते तथा नगरसेवक राजकुमार हंचाटे, गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल कोटा, अमोल शिंदे, भारत सिंग बडूरवाले, उमेश गायकवाड, शशिकांत कैंची, शिवसेना युवा सेना शहराध्यक्ष विठ्ठल वानकर, रामदास मगर आदींनी यावेळी तेथील असलेल्या सोलापूर शहरासाठी होणाऱ्या पाणीपुरवठा विभागाच्या पंप हाऊसला भेट देऊन पाहणी केली. यावेळेस त्यांना सहापैकी चार पंप चालू असून दोन पंप स्टँड बाय ठेवण्यात आले आहेत अशी माहिती देण्यात आली. त्यातील सध्या दोन पंपांना मोठी गळती असून पाणी पुरवठा विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं त्यांना जाणवलं. पंपिंग हाऊसला आम्ही या ठिकाणी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलंय येथे एकूण सहा पंप आहेत. त्यापैकी चार पंप चालू असून दोन पंप स्टँड बाय ठेवण्यात आले आहेत. त्यापैकी दोन पंपाला मोठ्या प्रमाणात गळती असून त्यामुळं पाणीपुरवठा सुरळीत होत नाही. या ठिकाणी अमृत योजनेच्या माध्यमातून नवीन पंप आणले आहेत, परंतु जवळपास दीड ते दोन महिने होऊन सुद्धा बदलण्याचं काम सुरू झालेलं नाही. त्यामुळं वास्तविक पाहता उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेऊन हे काम उन्हाळ्यापूर्वीच होऊन आतापर्यंत पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न झालेला नसून हे काम झालं नाही तर सोलापूर शहराला मोठ्या जलसंकटाला सामोरं जावं लागणार आहे. आताच्या सध्याच्या स्थितीला सोलापूर शहरवासियांना तीन ते चार दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. यावेळी पाणीपुरवठा विभागाने योग्य ती दक्षता न घेतल्यास सोलापूर शहरवासियांना तीन ते चार दिवसाआड पाणीपुरवठा होण्याऐवजी पंधरा दिवसातून एकदाच होईल असं मत नगरसेवकांनी व्यक्त केलं.